लाडकी बहीण योजना या संदर्भात तुम्हाला जी के वाय सी करायची आहे ही ई के वाय सी तिची आपल्याला मुदत दिलेली आहे त्यांनी अठरा नोव्हेंबरपर्यंत. परंतु त्याच्यामध्ये एक मुद्दा आणि ज्या मुद्द्यावर अजून कोणी लक्ष देत नाही आहे आणि फारसं सरकारही त्याच्याबद्दल काही गांभीर्याने घेत नाही त्या मुद्द्याला, तो मुद्दा म्हणजे दुसऱ्या आधार नंबरचा आणि त्याच्यासोबतच एक महत्त्वाचा मुद्दा ज्या मुद्द्याबद्दल प्रचंड लाडक्या बहिणींना अजूनही प्रश्न आहे की असं आमच्यासोबत का घडत आहे, आणि तो मुद्दा आहे की बघा, पात्र असून पण तुमचा आधार नंबर, तुमचा जो आधार नंबर आहे तो या योजनेच्या पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही अशा प्रकारचा बघा तुमचा आधार नंबर पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही असा एरर येत आहे. आणि सर्वात महत्त्वाची हद तर त्यावेळेस पार होती आहे की ज्या लाडक्या बहिणीला आतापर्यंत पूर्ण हप्ते आलेले आहेत किंवा त्या लाडक्या बहिणीला आता शेवटचा हप्ता पण मिळालेला आहे तरी देखील त्यांना के वाय सी करताना अशा प्रकारचा मेसेज येत आहे. तर हा मेसेज टेक्निकल मेसेज आहे का? जर टेक्निकल मेसेज असेल तर या मेसेजला किंवा या एररला सरकारने याच्यावर तोडगा काढायला पाहिजे आणि त्या लाडक्या बहिणीला के वाय सी करण्यासाठी मार्ग मोकळा करायला पाहिजे. म्हणजे आतापर्यंत तर दुसऱ्या आधार नंबरचा मुद्दा होता, कारण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून जे बी या योजनेच्या संदर्भात इतर योजनेच्या संदर्भात जे बी मुद्दे असतात तर ते वेळोवेळी सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहोत आपण. पण हा मुद्दा जो आहे कोणता की पात्र असून पण तो ती लाडकी बहीण पात्र आहे, त्या लाडक्या बहिणीला आतापर्यंत रेग्युलर हप्ते आलेले आहेत. मी असं नाही म्हणत की सर्वांना जो हा एरर येतो आहे सर्वच पात्र आहेत असं मी म्हणालो नाही, परंतु याच्यापैकी प्रचंड लाभार्थी पात्र असून पण त्यांना हप्ते येत असून पण तरी देखील त्यांना असा एरर येत आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट आपण समजून घेण्यासारखी आहे आणि ती गोष्ट कोणची, जर तुम्हाला आतापर्यंत म्हणजे उदाहरणासाठी सोळावा हप्ता पण आला तुम्हाला, म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता आला आणि तरी जर तुमचा आधार नंबर पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही असा के वाय सी करताना जर का तुम्हाला एरर येत असेल तर मग त्याचा अर्थ काय घ्यायचा? जर समजा तुम्हाला सोळावा हप्ता आलाच नसता तर समजलं असतं काहीतरी अडचण असेल, अपात्र झाला असताल, पण हप्ते तर आतापर्यंत आलेले आहेत. पण त्यामुळेच सांगतो आहे की हा टेक्निकल एरर देखील असू शकतो. काही लाभार्थ्यांचा असा असून देखील के वाय सी झाल्याचे जे आहेत काही लाभार्थ्यांनी सांगितले की सर असा मेसेज आला परंतु तरी आमची के वाय सी नंतर झाली. पण तुमची के वाय सी असा मेसेज झाल्याच्या नंतर म्हणजे तुम्हाला तुमचा आधार नंबर पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही असं झाल्याच्या नंतर पण के वाय सी झाली आहे का, तर नक्की कमेंट्समध्ये तुम्ही देखील कळवा. पण माझ्या मते हा जो काही अशा प्रकारचा जो एरर आहे हा खूप कमी तुरळक लोकांना येतो आहे, पण ते कन्फ्यूज होत आहेत की असं का व्हायलं, कारण की सर्व रेग्युलर हप्ते येत आहेत तरी पण के वाय सी होत नाही आणि हाच मुद्दा शासनाने याच्यावर तोडगा काढायला पाहिजे. आणि आता के वाय सीची तारीख जवळ आलेली आहे, अशा प्रकारचा तो एरर आहे. बघा एरर काय आहे की हा आधार क्रमांक mukhya_mantri mazi ladki bahin योजनेच्या यादीत समाविष्ट नाही. हे बघा, हा आधार क्रमांक mukhya_mantri mazi ladki bahin योजनेच्या यादीत समाविष्ट नाही. पण मी सांगितलं तुम्हाला यादीमध्ये समाविष्ट नसतील तर मग हप्ते काय येत आहे, सोळावा हप्ता आला आहे. ज्यांना सोळावा हप्ता आला नव्हता त्यांच्यासाठी ठीक आहे की आपण गृहीत धरूयात की त्यांना कदाचित काही अडचण आली असेल किंवा त्या पात्र नसताल, पण सोळावा हप्ता आला म्हणजे पात्र आहे. मग पात्र असल्याच्या नंतर असा एरर का येत आहे याचं उत्तर खरं तर शासनाने द्यायला पाहिजे, याचं उत्तर सरकारने द्यायला पाहिजे आणि यावर जर हा टेक्निकल मुद्दा असेल तर त्यावर तोडगा काढायला पाहिजे. के वाय सी करताना तुम्हाला बघा ह्या अशा प्रकारचा इथे एकंदरीत तुम्ही ज्यावेळेस के वाय सी करायला जाता mukhya_mantri mazi ladki bahin योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर बरं का, तर तिथे जरी तुमचा आधार नंबर टाकला, तुम्ही आधार नंबर टाकता आणि आधार नंबर टाकल्याच्या नंतर जे आहे तुम्हाला अशा प्रकारचा एरर येतो आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट तुम्हाला सर्वांना क्लिअर असायला पाहिजे, आधार नंबर योग्य टाकतात का तुम्ही ते एकदा तपासायचं आहे. म्हणजे कधी कधी काय होतं की आधार नंबरच चुकीचा टाकला जातो आपल्याकडनं, चुकीचा आधार नंबर, तर चुकीचा आधार नंबर नाही टाकायचा, योग्य तोच आधार नंबर टाकायचा आहे. आणि कुणाचा टाकायचा आहे तर लाभार्थी महिलेचा टाकायचा आहे. जी लाभार्थी महिला आहे तर त्या महिलेचाच पहिला आधार नंबर टाकायचा आहे. ही बाब समजून हे सर्वांनी समजून घ्यायची आहे. आणि याच्यानंतर पण असा टेक्निकल एरर पात्र असून सर्व हप्ते आले असून आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघा ही बाब तुम्ही सर्वांनी समजून घ्या की तुमच्या कुटुंबातील यापूर्वी एखाद्या सदस्याच्या नावाने चार चाकी गाडी होती का, किंवा तुमच्या घरामध्ये एखादा आयकरदाता म्हणजेच एखादा I T R भरलेला सदस्य आहे का, इन्कम टॅक्स रिटर्न फाईल जी असती तर ती तुम्ही काही कारणानिमित्त केली होती का, किंवा तुम्ही नाही तर तुमच्या कुटुंबातील एखादा सदस्य आहे का, जर असं असेल तर मग मात्र अडचण येऊ शकते, अशा प्रकारचा मेसेज एरर तुम्हाला येऊ शकतो. पण ज्या पात्र आहेत त्यांना असा जर एरर येत असेल तर मात्र जर तुम्हाला या योजनेच्या संपूर्ण नियम आणि अटीमध्ये तुम्ही बसत असाल, या योजनेच्या सर्व या पात्र यादीमध्ये तुम्ही बसत असाल तर नक्कीच तुम्हाला याच्यावर पर्यायी व्यवस्था किंवा याचे निदान होईल, यामध्ये कुणाला शंका नसायला पाहिजे. पण जर पात्र असून पण जर का जर असा एरर येत असेल तर याची दखल शासनाने घ्यायला पाहिजे, कारण हा मुद्दा कोणीच मांडला नाही आणि हा मुद्दा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वप्रथम मांडण्याचा मुद्दा जे आहे इथे प्रयत्न करीत आहोत. पण शासन याच्यावर तर उपाय काढीलच, त्यात शंका नाही आहे. परंतु यापूर्वीचा जो मुद्दा आहे दुसरा आधार नंबर कुणाचा द्यायचा ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाही, यावर मात्र अजूनही शासनाकडून अपडेट आलेली नाही, म्हणजे शोकांतिका आहे. यावर अजूनही राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्टपणे ट्विटच्या माध्यमातून, फेसबुक पोस्टच्या माध्यमातून किंवा मीडियाशी संवाद साधलेला नाही की आम्ही त्या लाडक्या बहिणींसाठी काय पर्यायी व्यवस्था करत आहोत. कारण की आता अठरा नोव्हेंबर तारीख ही जवळ येऊन ठेपलेली आहे, दहा दिवसाच्या कालखंडावर तारीख येऊन ठेपलेली आहे, अजूनही त्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये संभ्रम आहे. तर त्यामुळे तो मुद्दा आणि हे कशामुळे होत आहे की पात्र असून पण असा का एरर येत आहे, या मुद्द्याचं पण समाधान येणं अतिशय गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, पण हा मुद्दा आपण शासनापर्यंत पोहोचण्याचं काम नक्कीच करणार आहोत येणाऱ्या वेळेमध्ये. पण ज्यांना ज्यांना अशा प्रकारचा मुद्दा येत आहे किंवा असा प्रॉब्लेम येत आहे तर त्यांनी मी जे शेवटला जो मुद्दा सांगितला ना तुम्हाला की चारचाकी गाडी होती का आणि I T R होता का, ह्या दोन मुद्द्याला जरा थोडं खास करून तुम्ही पहा. जर तुम्ही पात्र असताल, योजनेच्या नियमामध्ये बसत असताल तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही, पण जर नियमामध्ये बसत नसताल तर कदाचित बघा काही अशा लाभार्थी आहेत की त्या अपात्र होत्या, त्यामुळे पण त्यांना असा एरर येतो आहे. म्हणजे पात्र असून जर असा एरर येत असेल तर मग मात्र या बाबीची शासन नक्कीच दखल घेईल अशी अपेक्षा आहे.
या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.